नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. जागतिक आर्यवैश्य महासभेकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. देगलूर येथील जागतिक आर्यवैश्य महासभा शाखेकडून नगरेश्वर मंदिर देगलूर येथे आर्यवैश्य समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी अध्यक्ष देवेंद्र मोतेवार, प्रमुख पाहुणे मराठवाडा उपाध्यक्ष बाबूराव शक्करवार, प्रसिद्ध व्यापारी सूर्यकांत नारलावाड, प्राध्यापक विठ्ठलराव चिंतावार, उपप्राचार्य अनिल चिद्रावार यांची प्रमुख उपस्थिती होती. आर्यवैश्य समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम घेण्याचं मानस बऱ्याच दिवसापासून होता, पण वामच्या निमित्तानं हा योग आला. आंतरराष्ट्रीय आर्यवैश्य महासंघाची शाखाही स्थापन झाली. या माध्यमातून समाजासाठी काहीतरी उपक्रम राबवावे असे ठरले आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी देवेंद्र मोतेवार, अनिल कमटवार आणि दिलीप मोतेवार यांनी भूमिका मांडली. सर्व पदाधिकाऱ्यांनी होकार दिला. यामुळे हा सुंदर सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी 22 विद्यार्थ्यांसह अनुप कोडगिरे यांना उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यासाठी नगरेश्वर मंदिर विश्वस्त मंडळाकडून मोफत जागा उपलब्ध करून देण्यात आली आणि पदाधिकारी स्वतः आर्थिक मदत करून कार्यक्रम घडवून आणला. देगलूर नगरीत हा कार्यक्रम पहिल्यांदाच घेतल्यामुळे समाजात एक चांगला पायंडा पडला, म्हणून समाजातून देगलूर वाम पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करीत आहे. या सामाजिक उपक्रमात विद्यार्थ्यांना प्रेरणा व कौतुक करण्यासाठी सतत हा कार्यक्रम चालू ठेवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. मिलिंद वाघमारेसह गोविंद आंभोरे, Mind Light media.
नमस्कार, मी जागतिक आर्यवैश्य महासभा शाखा देगलूर तालुका अध्यक्ष. आम्ही काल जागतिक आर्यवैश्य महासभेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नगरेश्वर मंदिर देगलूर येथे पार पडला. आम्ही पूर्ण समाज बांधवाच्याबद्दल एक आदर आहे की आपण ज्या समाजात आपण जन्मलो त्या समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो. या उद्देशानं परवाच आमची महासभेची कार्यकारिणीची निवड झाली. त्या अनुषंगाने पहिलाच कार्यक्रम आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्याचं ठरवलं आणि तो कार्यक्रम काल योग्य रीतीने काल चांगला पार पडला. येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या प्रगतीसाठी वधूवर परिचय मेळावा असो आणि तळागाळातील जे समाज बांधवांची परिस्थिती नसते ती आपल्या पालकांना, पाल्यांना शिकवावं, अशा पालकांना जे काही आर्थिक मदत समाजातर्फे करायची असेल ते आम्ही जागतिक आर्यवैश्य महासभेचं निमित्ताने किंवा त्यांच्यातर्फे जी काही मदत आपल्याला करता येईल ते आपण करणार आहोत. आणि जे लोक माझ्याशी संपर्कात आले की बुवा आमची परिस्थिती नाही आहे, आम्ही फीज भरू शकत नाही, आमच्या पाल्याला शिकवायचं आहे, अशा लोकांना जेवढं काही माझ्या परीनं मदत करता येईल ती मागच्या काळात केलो, आजही करत आहे, येणाऱ्या काळात सुद्धा मी करेन अशी मी ग्वाही देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.